मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये घरकुल योजनेचा लाभ जर आपल्याला मिळवायचा असेल तर यासाठी तुमच्याकडे काही डॉक्युमेंट्स असणे आवश्यक आहेत. कोणकोणते कागदपत्रे तुमच्याकडे तयार असायला पाहिजेत, जर हे डॉक्युमेंट तयार असतील तरच दोन हजार पंचवीस मध्ये जो राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामपंचायत अंतर्गत एक जो सर्वे केला जाणार आहे, नवीन फॉर्म भरून घेतले जाणार आहेत, याबद्दलची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आली आहे. केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्रासाठी तब्बल वीस लाख घरकुल मंजूर करण्यात आलेले आहेत. हे घरकुल प्रत्येक लाभार्थ्यांना हमखास मिळणार आहे, परंतु तुमच्याकडे जर डॉक्युमेंट हे तयार नसतील तर तुम्ही या योजनेपासून नक्की बाद होणार आहात. त्यासाठी लवकरात लवकर जर डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील तर डॉक्युमेंट तयार करून ठेवा. पी एम आवास योजना म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना असेल किंवा या व्यतिरिक्त ज्या काही विविध योजना राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत, या योजनेसाठी हे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे कंपल्सरी आहेत. व्यवस्थित माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आता आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. व्यवस्थित माहिती पाहून घ्या. या ठिकाणी बघा, मी स्क्रीन सुद्धा लावलेली आहे, तुम्ही पूर्ण व्यवस्थित पाहू शकता. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जर आपल्याला लाभ मिळवायचा असेल तर यासाठी सध्या दिली जाणारी जी निधी आहे, म्हणजे एका घरकुलसाठी जे निधी दिली जाते म्हणजेच अनुदान दिली जातं, हे किती दिलं जातं याबद्दलची माहिती असणं आवश्यक आहे. यामध्ये निधी वाढ सुद्धा केली जाणार आहे, याबद्दलची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेला आहे. परंतु सध्या तरी ही निधी एवढीच असणार आहे. आता बघा, प्रति लाभार्थ्यासाठी दिले जाणारे जे एकूण अनुदान आहे ती किती आहे प्रति घरकुलसाठी. ग्रामीण भागासाठी जो निधी आहे एक लाख वीस हजार रुपये याप्रमाणे दिलं जात आहे आणि डोंगरी भागासाठी एक लाख तीस हजार रुपये दिले जात आहेत, सध्या तरी दिले जात आहेत. यामध्ये वाढीव निधी केली जाणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे, परंतु याबद्दल अजून केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी सुद्धा मिळालेली नाही किंवा यासाठी एखादा शासन निर्णय सुद्धा घेण्यात आलेला नाही. जेव्हा येईल तेव्हा सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आपण अपडेट नक्की घेऊया. आता बघा, त्यानंतर सदर लाभार्थी निवडीचा अधिकार जो आहे ग्रामसभेस देण्यात आलेला आहे. म्हणजे निवड प्रक्रिया जी आहे कशी आहे याबद्दलची तर माहिती आपण पुढे जाणूनच घेणार आहोत, परंतु निवड जी करण्याची अधिकार जो आहे म्हणजे लाभार्थी जे पात्र होणार आहेत अशा पात्र लाभार्थ्यांची निवड प्रक्रिया कंप्लीट करण्याची किंवा निवड करण्याचा जो या ठिकाणी अधिकार आहे तो ग्रामसभेस देण्यात आलेला आहे असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता बघा, त्यानंतर आता आपण निवड प्रक्रियेचे काही पॉईंट या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पहिला पॉईंट या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे तो म्हणजे कोणता आहे, बघा, सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण सन दोन हजार अकरा मधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादी म्हणजेच यामध्ये जनरेटेड प्रायोरिटी लिस्ट ची माहिती आवास सॉफ्टवेअरवर उपलब्ध आहे. सदर याद्या ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यात येते. आता यामध्ये जो सर्वे सतरा अठरामध्ये जो झाला होता आवास प्लस नावाचा, यामध्ये जे भरपूर लाभार्थी या ठिकाणी पात्र झालेले होते आणि काही लाभार्थी विनाकारण यामध्ये अपात्र ठरले होते, अशा लाभार्थ्यांना सुद्धा आता दोन हजार पंचवीस मध्ये सामावून घेतलं जाणार आहे. आणि भरपूर लाभार्थी या सर्वेमध्ये त्यांनी फॉर्म भरून दिला नव्हता किंवा त्यांचा फॉर्म भरून सुद्धा घेतलेला नव्हता, मग अशा लाभार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी संधी देण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून एक नवीन सर्वे या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि त्या सर्वे अंतर्गत भरपूर असे नवीन लाभार्थी या घरकुल योजनेमध्ये सामावून घेतलं जाणार आहे आणि घरकुल योजनेचा प्रत्यक्षात त्या लाभार्थ्यांना लाभ सुद्धा दिला जाणार आहे. आता निवड प्रक्रिया आपण या ठिकाणी समजून घेतलेली आहे. आता यामधला दुसरा पॉईंट सांगण्यात आलेला आहे निवड प्रक्रियेचा, तो म्हणजे प्राधान्यक्रम. या ठिकाणी बघा व्यवस्थित समजून घ्या. प्राधान्यक्रम यादी यामध्ये बेघर जे आहेत त्यासाठी एक खोली लाभार्थी असेल, दोन खोली लाभार्थी असेल, याप्रमाणे निश्चित केलेली आहेत. प्राधान्यक्रम यादीमधील व्यक्तींचा ग्रामसभेद्वारे निवड करतेवेळी या ठिकाणी सांगण्यात आलेलं बघा, खालील निकषावरील गुणांक्रमाने प्राधान्य देण्यात येते. आता या ठिकाणी काही निकष दिलेले आहेत. आता ते कोणकोणते निकष आहेत, कशा पद्धतीने निकषानुसार हे याद्या असतात. आता तुम्ही भरपूरदा पाहिलं असेल की माझा नंबर पहिले असायला पाहिजे, परंतु दुसऱ्याच लाभार्थ्यांचा या ठिकाणी नंबर आलेला आहे, म्हणजे मला घरकुल या ठिकाणी पहिला मिळायला पाहिजे होता, परंतु इतर लोकांचेच नावं या ठिकाणी समोर आलेले आहेत. त्यासाठी आता बघा ही प्राधान्यक्रम यादी जी आहे कशा पद्धतीने असते, याची जी निवड प्रक्रिया आहे ते गुणांक्रम कसे असतात याबद्दलची माहिती समजून घ्या. पहिला पॉईंट यामधला देण्यात आलेला आहे सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब या लाभार्थ्यांना सर्वप्रथम या ठिकाणी लाभ दिला जातो. बघा सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब. आता त्यानंतर बघा दुसरा यामध्ये क्रम आहे तो म्हणजे महिला कुटुंब प्रमुख, सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब. आता त्यानंतर तिसरा पॉईंट आहे याच्यामधला पंचवीस वर्षावरील अशिक्षित निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब या योजनेचा सर्वप्रथम लाभ घेऊ शकतात. अशा पद्धतीने हे प्राधान्यक्रम याद्या सिलेक्ट केले जातात. आता त्यानंतर बघा पुढचा पॉईंट यामध्ये सांगण्यात आलेला आहे अपंग व्यक्ती कुटुंब ज्या शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रौढ व्यक्ती नाही अशा लाभार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी खाली ठेवलं जातं. आणि जे लाभार्थी अपंग आहेत, विधवा असतील, किंवा निराधार असतील अशा लाभार्थ्यांना सर्वप्रथम या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं. आता त्यानंतर बघा, भूमिहीन कुटुंब ज्यांचे उत्पन्न स्रोत मोलमजुरी आहे अशा लाभार्थ्यांना या ठिकाणी सर्वप्रथम प्राधान्य दिलं जातं. जे भूमिहीन आहेत, ज्यांच्या नावानं शेती नाही आहे, ते भिकारी आहेत म्हणजे शेतमजूर आहेत किंवा कोणत्या ठिकाणी मोलमजुरी करतात अशा लाभार्थ्यांना सुद्धा सर्वप्रथम प्राधान्य द्यायला पाहिजे असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर बघा, सदरील गुणांक गुणांकांचे आधार ग्रामसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे गुणांच्या उतरत्या मांडणीने प्राधान्यक्रम यादी तयार केली जाईल. आता वरील जे आपण गुणानुक्रम दिलेले आहेत याची पी डी एफ मी डायरेक्ट व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा किंवा व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला याची पी डी एफ पाठवेन, कशा पद्धतीने ही प्राधान्यक्रम यादी या ठिकाणी सिलेक्शन केली जाते याबद्दलचा तुम्हाला त्या ठिकाणी एक फोटो पाहायला मिळेल, ते तुम्ही पाहू शकता. आता बघा, त्यानंतर अर्ज कोणत्या ठिकाणी आपल्याला करता येणार आहे. जर आपल्याला घरकुल योजनेचा लाभ जर आपल्याला मिळवायचा असेल दोन हजार पंचवीस मध्ये किंवा सव्वीस मध्ये किंवा इथून पुढे जेव्हा तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळवायचा आहे तेव्हा तुम्हाला अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. बघा, ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमध्येच तुम्हाला हे अर्ज करता येणार आहे, बाहेर कोणत्याही ठिकाणी याचे अर्ज करता येणार नाही. जर घरकुल योजनेचा लाभ तुम्हाला पाहिजे असेल, यामध्ये केंद्र सरकारची प्रधानमंत्री आवास योजना घरकुल योजना असेल किंवा रमाई आवास योजना असेल, राज्य सरकारच्या पारधी आवास योजना असेल, आदिम आवास योजना असतील, अशा भरपूर अशा योजना आहेत, मोदी आवास योजना असेल, अशा योजनेमध्ये जर प्रत्यक्षात आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर ग्रामपंचायत अंतर्गतच तुम्हाला अर्ज करावे लागतात. ग्रामपंचायतचा सर्वे केला जातो आणि सर्वेमध्ये जे लाभार्थी या ठिकाणी घरकुलसाठी पात्र ठरू शकतात अशा लाभार्थ्यांचा त्यांच्याकडून फॉर्म भरून घेतलं जातं. आता यासाठी आपल्याकडे असणारे जे डॉक्युमेंट्स आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट्स असायला पाहिजे याबद्दलची माहिती आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. भरपूर असे लाभार्थी दोन दिवसाखाली आपण एक व्हिडिओ बनवलेला होता, म्हणजे घरकुलसाठी जे काही लाभार्थी या ठिकाणी पात्र होणार आहेत अशा लाभार्थ्यांसाठी वीस लाख घरकुल राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून महाराष्ट्रासाठी वीस लाख घरकुल मंजूर करण्यात आलेले आहेत. मग या मंजूर यादीमध्ये जर आपल्याला नाव घालायचं असेल किंवा या यादीमध्ये जर नाव आपलं यायचं असेल तर आपल्याकडे जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स असणे आवश्यक आहेत. आता बघा, या ठिकाणी डॉक्युमेंट्स सांगण्यात आलेले आहेत, डॉक्युमेंट्स व्यवस्थित समजून घ्या. डॉक्युमेंट जेव्हा तुम्ही समजून घ्याल, हे सर्व कागदपत्रे जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. बघा, सर्वप्रथम तुमच्याकडे सातबारा उतारा, मालमत्ता नोंदपत्र, ग्रामपंचायत प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र. आता बघा, आता तुम्ही लगेच या ठिकाणी कमेंट कराल, व्यवस्थित समजून घ्या, सर्व तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते क्लिअर करून देणार आहे मी या व्हिडिओमध्ये. बघा, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे सातबारा उतारा.
मालमत्ता नोंदपत्र किंवा ग्रामपंचायत प्रमाणपत्र यापैकी एक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता तुमच्या नावाने जर जमीन असेल, एखादा प्लॉट असेल तर त्याचा नमुना नंबर आठ जो असेल त्याची नोंद तुम्हाला द्यावी लागते की माझ्या नावाने एवढी एवढी जमीन या हद्दीमध्ये आहे आणि मी घरकुल बांधण्यासाठी तयार आहे. परंतु जे लाभार्थी भूमिहीन लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना सुद्धा घरकुल जागा खरेदीसाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेअंतर्गत एक लाख रुपयांची मदत या घरकुलच्या व्यतिरिक्त दिली जाते. म्हणजे घरकुलसाठी एक लाख वीस हजार आणि घरकुल जागा खरेदीसाठी एक लाख म्हणजे असे दोन लाख वीस हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून दिले जात आहे. या योजनेबद्दल अजून भरपूर अशा लाभार्थ्यांना माहिती नाही आहे. या योजनेबद्दलचा स्पेशल एक व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण टाकलेला आहे, परंतु ज्या लाभार्थ्यांना माहिती नाही आहे अजून आपण दोन हजार पंचवीस मध्ये व्यवस्थित लाभार्थ्यांना जागा ज्या लाभार्थ्यांना नाही किंवा जे लाभार्थी भूमिहीन आहेत अशा लाभार्थ्यांना जर जागा खरेदीसाठी एक लाख रुपये जर पाहिजे असेल तर याचा लाभ आपण कशा पद्धतीने घेतला पाहिजे, नेमकी कोणती योजना आहे, या योजनेअंतर्गत किती अनुदान दिले जातं याबद्दलची व्यवस्थित माहिती आपण एका व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम त्या व्हिडिओचं अपडेट तुम्हाला नक्की मिळेल. आता बघा, त्यानंतर पुढचा जो डॉक्युमेंट आहे तो म्हणजे मालमत्ता नोंदपत्र. मी आता सांगितलेलं आहे, नमुना नंबर आठ तुमच्याकडे असेल तर द्या, नसेल तर काही गरज नाही आहे. जर नसेल तर भूमिहीन म्हणून तुम्ही प्रमाणपत्र त्या ठिकाणी जोडू शकता. आता बघा, त्यानंतर पुढचा डॉक्युमेंट सांगण्यात आलेला आहे जात प्रमाणपत्र. आता तुमच्याकडे जर जात प्रमाणपत्र जर ओपन कॅटेगरीमधून तुम्ही जर भरत असाल प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तर तुम्हाला या ठिकाणी कॉस्ट लागत नाहीये, परंतु राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेअंतर्गत जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे या ठिकाणी जात प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, म्हणजे कॉस्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असावं लागतं. आता त्यानंतर बघा, आधार कार्ड तर कंपल्सरी आहे, प्रत्येक लाभार्थ्याकडे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. या व्यतिरिक्त रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तरी चालेल. त्यानंतर निवडणूक ओळखपत्र किंवा विद्युत बिल. आता ॲड्रेस प्रूफमध्ये तुमच्याकडं रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. रेशन कार्ड नसेल तर जे काही निवडणूक विभागाचा जो तुमचं मतदान कार्ड आहे तो मतदान कार्ड असेल तरी चालेल, ते नसेल तर विद्युत बिल म्हणजे लाईट बिल असेल तरी सुद्धा चालणार आहे. शक्यतो भरपूर अशा लाभार्थ्याकडे रेशन कार्ड आहे. जर रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला मतदान कार्ड किंवा लाईट बिल यासाठी द्यायचं आहे. आता त्यानंतर बघा, पुढचा डॉक्युमेंट आहे मनरेगा जॉब कार्ड. आता मनरेगा अंतर्गत जो जॉब कार्ड दिला जातो तो जॉब कार्ड घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी जॉब कार्ड कंपल्सरी आहे. आता हा जॉब कार्ड कोणत्या ठिकाणी मिळतं? ग्रामपंचायत अंतर्गत जो ग्राम रोजगार सेवक आहे तुमच्या गावाचा त्याच्याकडे तुम्ही आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक द्या, तो तुम्हाला जॉब कार्ड बनवून देतो आणि तो रुपयाच्या आसपास तो घेतो, कारण त्यासाठी वेगळी फीस वगैरे काहीतरी लागते वाटते. आणि त्यानंतर बघा, तुमच्याकडून दोन फोटोसुद्धा त्यांच्यामार्फत जर मनरेगाचा जॉब कार्ड जर तुम्हाला जर घ्या घ्यायचा असेल तर दोन फोटो, आधार कार्ड आणि एक बँकेचा पासबुक त्यांना द्यावा लागतं आणि एक ते दोन दिवसामध्ये तो जॉब कार्ड तुमचं तयार होतं आणि ते जॉब कार्ड तुम्हाला मिळून जातं ग्रामीण भागासाठी. आता त्यानंतर बघा, पुढचा तुमच्याकडे जो डॉक्युमेंट आहे तो म्हणजे बँक पासबुक तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. आता हा बँक पासबुक डीबीटीला लिंक असणे गरजेचे आहे, कारण आता सर्व योजनेचे पैसे थेट डीबीटी अंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा केले जात आहेत. जर तुमच्याकडे डीबीटी नसेल तर हे पैसे कधीही येणार नाही. त्यासाठी शक्यतो तुमच्याकडे डीबीटी लिंक असू द्या, तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असू द्या असू द्या जर डीबीटी ॲक्टिव्ह असेल तरच हे पैसे तुमच्या खात्यावरती येतात, अन्यथा येत नाही. त्यासाठी आत्तापर्यंत जर तुम्ही डीबीटी लिंक केली नसेल तर लवकरात लवकर डीबीटी लिंक असलेला पासबुक तुमच्याकडे तयार ठेवा, कारण यामध्ये तुम्ही पी एम किसान योजनेचा लाभ घेत असेल किंवा जे काही महिला आहेत लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल, अशा महिलांना सुद्धा ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. आणि जे जे लाभार्थी या योजनेमध्ये पात्र होऊ शकणार आहेत, यामध्ये राज्य सरकारच्या ज्या विविध योजना आहेत, केंद्र सरकारची जी योजना आहे, या सर्व योजनेअंतर्गत जर खरंच आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर जे आत्ता या ठिकाणी मी डॉक्युमेंट सांगितलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवा. आणि प्राधान्यक्रम जे निवड यादी आहे ती कशा पद्धतीने असते याबद्दलची सुद्धा माहिती मी आपल्या चॅनलवरती आत्ताच घेतलेली आहे. या व्यतिरिक्त घरकुल संदर्भात तुम्हाला जे अपडेट पाहिजे या सर्व अपडेटबद्दल किंवा जे काही नवीन तुम्हाला माहिती पाहिजे असेल त्याबद्दलची एक स्पेशल प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती आपण घरकुल योजना म्हणून ॲड केलेली आहे. त्यामध्ये भरपूर सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्यामध्ये व्हिडिओ आहेत. जो व्हिडिओ तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. लिस्ट कोणत्या ठिकाणी बघायची आहे, लिस्ट बघण्यासाठी आपल्याला कोणती वेबसाईट पाहिजे, जे लाभार्थी पात्र झालेले आहे त्यासाठी निधी किती दिली जाते, प्राधान्यक्रम कशा पद्धतीने असतो, त्यानंतर जो टार्गेट आहे आपल्या ग्रामपंचायतचा किती आहे, या सर्व व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती आपण स्पेशल प्लेलिस्ट बनवलेली आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांना ती माहिती पाहिजे ते लाभार्थी नक्की तो व्हिडिओ पाहू शकता आणि सर्व डाऊट तुमचे त्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की क्लिअर होणार आहेत. आणि चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर आत्ता नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा आणि ऑल बटन प्रेस करा. नक्की ऑल बटन प्रेस भरपूर असे लाभार्थी आत्तापर्यंत केलेले नाही आहेत, नक्की करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जाणार आहेत. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जाता जाता प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ नक्की आवर्जून शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.